महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
झोपडीत राहणाऱ्या आदिवासी वृद्धेला 83 हजारांचं वीज बिल, महावितरणाच्या भोंगळ कारभाराची पोलखोल. शिरपूर तालुक्यातील लौकी गावात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. केवळ झोपडीत राहणाऱ्या आणि हातावर पोट भरणाऱ्या एका 70 वर्षीय आदिवासी विधवा महिलेला तब्बल 83 हजार रुपयांचं वीज बिल महावितरण विभागाने पाठवल्याने खळबळ उडाली आहे. घरात केवळ एक पंखा आणि एक बल्ब असताना एवढ्या प्रचंड रकमेचं बिल आल्याने विभागाच्या कारभारावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. पीडित महिला इंदुबाई हिरालाल भिल या आपला मुलगा, सून आणि नातवंडांसह लौकी येथील एका झोपडीत राहतात. 4 महिन्यांपूर्वी त्यांच्या घरात वीज जोडणी मिळाली होती, परंतु गेल्या 2 महिन्यांपासून त्यांना सरासरीपेक्षा हजारो पट अधिक म्हणजे 80 हजारांहून जास्त वीज बिल येत आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंब आर्थिक विवंचनेत सापडलेलं आहे. इंदुबाई यांच्या मुलाने वारंवार महावितरण कार्यालयात तक्रार करूनही अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे या वृद्ध महिलेवर अन्याय झाल्याचं ग्रामस्थांचं मत असून महावितरणाच्या भोंगळ नियोजनाची ही एक आणखीन जिवंत साक्ष ठरू शकते. घरात केवळ एक लाईट आणि एक फॅन असूनही एवढं बिल येणं हे अजब आहे. हा स्पष्ट गैरप्रकार आहे आणि योग्य ती चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. आणि या घटनेमुळे पुन्हा एकदा महावितरण विभागाच्या प्रणालीतील त्रुटी, ग्राहकांप्रती असणारे दुर्लक्ष, सामान्य नागरिकांची होणारी फरफट समोर आली आहे. शासन आणि महावितरणाने याची तातडीनं दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा, अशी मागणी जोर धरते आहे.
इंदुबाई हिरालाल भिल, राहणार लौकी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, यांनी महावितरण या कंपनीकडनं मीटर घेतला होता. त्या मीटरचा मे महिन्यामध्ये 500 रुपये बिल आला होता. परत मे, जून, जुलै या महिन्यामध्ये त्यांना 83,000 रुपये बिल येतोय. फक्त त्यांच्या घरात एक 60 वॅटचा बल्ब आणि एक छोटासा फॅन चालू असतो. दिवसा ते बंद असतो. फक्त रात्री रात्री 7 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ते चालू असतं. एवढ्या कालावधीत त्यांना 80,000 रुपये बिल येतं. ते फक्त 200 रुपये मोलमजुरी करणारे माणसं, ते एक आदिवासी समाजाची एक विधवा बाई आहे. त्यांना एवढं जर बिल येत असेल तर हे महावितरण कंपनीवाले काय करतात?
त्यांना ते वारंवार तक्रार करून सुद्धा महावितरणवाले त्यांच्याकडे लक्ष न देता त्यांच्यावरती दबाव टाकता. तर <clears throat> या या कारणामुळे लौकी येथील काही ग्रामस्थ ते यांचे जर तक्रार यांनी निवारण केलं नाही तर मोठ्या संख्येने महावितरण कंपनी समोर जाऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.